शिवांशच्या फ्रेंडच्या घरी आज कशाची पार्टी शिवांश? बिर्याणीची ना? चल बोलवले का? थांब इकडे इकडे थांब, मला येऊ दे ना. का जातो एकटाच पुढं? बरे पकड. शेजारी जायचं इथं बिर्याणीची पार्टी आहे, कशाची काय माहीत नाही, बोलवले तर खरं. चालेल वाजू बरं.
हा
काय बघतोय बबडू? बबडू काय बघतोय?
मी देते मोबाईल, मी देते मोबाईल.
होय शिवांश, अय शिवांश, अनन्या इकडे सर तू.
आणून सर इकडं, सर इकडं, सर इकडं.
शिवांश इकडे ये तू.
बस. कृष्णा तू माझ्यापाशी.
बबडूचं काय चाललंय? पाय सोड खाली बबडू, पाय सोड.
काही जण
बिर्याणी,
तिरंगा बिर्याणी.
तिरंगा बिर्याणी. हा तिरंगा बिर्याणी,
कलर पांढरा आहे.
मेड बाय माया. एकदा खाल्लं. हे बघ,
असं बी करा.
कोशिंबीर आणि तिरंगा बिर्याणी. कुणा कुणाला आवडते? आरुष तुला आवडते का बिर्याणी? नाही आवडत? तुला आवडते का बिर्याणी?
तुम्ही
हा तुला आवडते का बिर्याणी? तुला बिर्याणी आवडते का? आवडते ना? छान लागते ना? हा. कुणाला आवडते? शिवांशला आवडते. शिवांश, शिवांश, अय शिवांश बबडू, शिवांश बबडू, बिर्याणी आवडते का?
आरुष
हो म्हणा की.
बिर्याणी आवडते का?
खूप म्हणजे खूपच टेस्टी आहे.
नाही. <laughs> तुला बिर्याणी आवडते का? बिर्याणी आवडते का? बिर्याणी आवडते का? नाही, कुणालाच आवडत नाही. तुम्ही बाहेर व्हा सगळे, बाहेर व्हा सगळे तुम्ही. ज्याला बिर्याणी आवडत नाही, तुला आवडते का? त्याला बी आवडत नाही. चिनू, चिनू बिर्याणी आवडते?
हो हो मन.
चिनू बिर्याणी आवडते का तुला? ती कागदच खायला लागली या.
ए
चिनू, चिनू इकडे बघा, मोबाईल मध्ये बघ.
नको कागद ते.
आय चिनू, तिचं लक्ष दुसरीकडे. अ का का
पोरांना व्हाईट व्हाईट भात खाल्लं तर खाल्लं असतं. कृष्णा व्हाईट व्हाईट भात खाशील ना? तर सगळं असा
कोशिंबीर. हे खरंच तिरंगा झाली ग. ग्रीन,
हे खा.
ग्रीन, व्हाईट आणि ऑरेंज. काय काय टाकले संजय ह्याच्यात?
हे बघ, मेड बाय प्रज्ञा.
ए प्रज्ञा सांग मला, व्हिडिओ काढू द्या. काय काय टाकले ते तरी सांग ना फक्त.
काय आपल्या सगळ्या भाज्या.
सगळ्या भाज्या अजून.
मी सांगते.
हा
खडा मसाला, खडा मसाला
मायाला पण येत, मायाला बी येतो.
खडा मसाला अजून,
आणि भाज्या सगळ्या सगळ्या म्हणजे कांदा, टोमॅटो,
भाज्या सगळ्या,
व्हेज भाज्या सगळ्या.
सगळ्या. हा,
व्हेज भाज्या सगळ्या.
ए आरुष, खायचं खूप
आणि
कृष्णा व्हाईट व्हाईट दे जरा.
छान केले बाळा.
छान छान झाली की टेस्टला प्रज्ञाला ऑर्डर, प्रज्ञाला ऑर्डर. मग
खाऊन घ्या.
मग.
चालू मी चालू बाबू.
वास दिसतंय पण एवढं सुंदर आणि
हा
मीठ घेऊन बसा.
स्वयंपाक नाही घरी काय मग?
मस्त दिसतंय कोशिंबीर.
मीठ घेऊन बसा.
ही कोशिंबीर कोणी बनवली?
पुण्याला राधा.
राधा, ते सांग काय काय टाकलंय, काय काय टाकलंय सांग,
काय दिसायला येत ना तुला ते?
काय काय दिसतंय मला. टोमॅटो, कांदा आणि काकडी दिसते फक्त.
टोमॅटो, कांदा, काकडी.
हा झालं.
यायलाच लागतंय, यायलाच लागतंय म्हणजे.
हा मीठ आहे, यायलाच लागतंय बिर्याणी आणि कोशिंबीर खायला. बिर्याणी राहू दे पण कोशिंबीर खायला यायलाच लागतंय. व्हिडिओ बनवते यायला नाही बाई बाई, कोशिंबीर खायला यायलाच लागते. आणि बिर्याणी
यावंच लागतंय.
1012.
1012, 1205, 1205 ग, 1000 नाही, 1205.
1005.
कोशिंबीर आणि बिर्याणी खायला यायलाच लागतंय,
कृष्णा खाऊन घे, दीदी मारेल.
यायलाच लागतंय.
खायला तयार नाही.
हा मस्त झालं. 4 वाजता होईल ना सगळं? होय का? तुला सोडायचं नाही का ट्युशनला शिवांशला?
मी बॅग घेऊन आले.
हा का?
शिवांश, ए शिवांश, या खाली रे, खाली या रे शिवांश.
ए बसा खाली, बसा खाली. ज्यांना ज्यांना बिर्याणी आवडत नाही त्यांनी आधी बसा. ज्यांना बिर्याणी आवडत नाही त्यांनी आधी बसा.
पुढं बघा, खाली बघा, मोबाईल बघू नका.
तू म्हणलं की नाही आवडत? आवडत नाही म्हणलं ना तू?
करपलाय, तुम्ही बारीक केलाय काय? भात बारीक केलता का नाही?
आवडते ना? आवडते ना?
शिमलाय का ते?
आवडते. चिनू
खाली करत नाही. कृष्णा या ना पटकन, दीदी
अय चालू कर, चालू कर, क्लासला जायचंय, चालू कर, चालू कर, क्लासला जायचंय.
मी त्याची आहे.
शिवांश क्लासला जायचंय, चालू कर तू पटकन,
खायलाच पण तयार नाही बिर्याणी तर.
ये फास्ट.
आरुष तयार झाला तर पोरं तयार होतील.
हा ते म्हणतोय आरुष खातो तर मी खातो. आता ते म्हणलं आरुष कृष्णा इकडे मी चारते त्याला बसवतो.
आरुष पटकन खाली बस.
मला काय माहिती व्हिडिओ
कृष्णा ये तू दीदी मार ना मला बी पाठवून
आ आ
मला काय माहिती म्हणलं तू व्हिडिओ.
घरी.
मी व्हिडिओ बनवते, मी सांगणार आहे ही राधाने बनवलंय, ही प्रज्ञाने बनवलंय. टेस्ट लागली तर ऑर्डर करा.
प्लेटिंग.
होय टेस्ट छान.
कृष्णा तू इकडे ये ना,
कोण आलं बघ, कोण आले बघ?
काकू आले, काकू.
ये ना इकडं.
शिवांश तुला कोशिंबीर पाहिजे का? शिवांश ती कोशिंबीर आ हा आत्ताच आले मी, त्याला घेऊन शाळेत.
तुला
माझं चालू होतं त्याच्यामुळे म्हणलं.
हा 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 कोशिंबीर आणि बिर्याणी.
तुझी ती मोठी पण झाली.
बसा ना खाली काकू, बसा.
बसले ना, बसलेत लेकरं.
मोठं.